जामनेर येथील न्यू इंग्लिश स्कूल या शाळेचा आज तीन जानेवारीला एकशे सातवा वर्धापन दिवस. जामनेरची ही शाळा जिल्ह्यातच नव्हे तर राज्यात नावलौकिक प्राप्त अशी शाळा आहे. जामनेर तालुका एज्युकेशन सोसायटीच्या या शाळेची सुरुवात तीन जानेवारी एकोणीसशे एकोणावीसला झाली. स्वर्गीय राजमल लखीचंद ललवाणी व त्यांच्या सहकाऱ्यांनी या शाळेची मुहूर्तमेढ केली. जामनेर तालुका एज्युकेशन सोसायटीची ही शाळा, या शाळेचे फत्तेपूर येथे आणि मालधाबडी येथे उपशाखा आहेत. जामनेर येथे कला वाणिज्य विज्ञान महाविद्यालय, सुरेश दादा जैन फार्मसी कॉलेज, स्वर्गीय आबाजी नाना पाटील डी एड महाविद्यालय, little flower English medium school व बोदवड येथे माध्यमिक शाळा असा विस्तार झालेला आहे. जामनेरच्या या शाळेचा लौकिक राज्यात सर्वत्र आहे. कॉपीविरहित परीक्षा केंद्र अशी जामनेरची ओळख झाली ती या शाळेमुळेच. कॉपी दाखवा व एक हजार रुपये मिळवा असे खुले आवाहन देणारी कदाचित ही राज्यातील एकमेव शाळा असावी. मी या शाळेचा विद्यार्थी आहे याचा मला गौरव आहे. या शाळेने अनेक उच्च पदस्थ अधिकारी, डॉक्टर्स, वकील, इंजिनियर, राजकारणी आणि मंत्री सुद्धा घडवले आहेत. हा जामनेरचा अभिमानच म्हणावा लागेल. या शाळेतून पुढे जाणारा विद्यार्थी कधीही एकटा नसतो. त्याच्या मागे या शाळेच्या शिक्षकांचे, शाळेच्या मुख्याध्यापकांचे पाठबळ असते. त्यामुळेच म्हणतात, ही शाळा केवळ एक शाळा नाही तर संस्कारपीठ आहे. या शाळेने घडवलेले विद्यार्थी कुठेही गेले तर त्यांची ओळख केवळ जामनेरचा विद्यार्थी अशी सांगितली तर प्रत्येक जण म्हणतो, तू जामनेरचा का, न्यू इंग्लिश स्कूलचा का, अशी त्याची आपुलकीने विचारपूस केली जाते. या शाळेचा आज वर्धापन दिवस. जामनेरच्या या शाळेतून घडलेले विद्यार्थी जेव्हा कुठे बाहेर जातात तेव्हा त्यांना सांगावं लागत नाही की मी जामनेरचा आहे म्हणून. त्यांचे कर्तृत्व, त्यांची शैक्षणिक पात्रता हीच दाखवून देते की हे जामनेरचे विद्यार्थी आहेत. या जामनेरच्या शाळेला घडवणारे शिक्षक, सर्व मुख्याध्यापक यांनी ही शाळा घडवली, विद्यार्थी घडवले आणि पुढे सुद्धा असेच घडत राहणार यात शंकाच नाही.